नमस्कार, माझं नाव सुमन मोहिते. मी बाळूमामाचं गाणं म्हणत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आदमापुरी कशाला जाऊ मी दूर ग, व्याळी गावात भरलंय पंढरपूर ग. आदमापुरी कशाला जाऊ मी दूर ग, व्याळी गावात भरलंय पंढरपूर ग. बाळू मामान लावली माया, संत सुना नाव धरली छाया. बाळू मामान लावली माया, संत सुना नाव धरली छाया. आदमापुरी कशाला जाऊ मी दूर ग, व्याळी गावात भरलंय पंढरपूर ग. आदमापुरी कशाला जाऊ मी दूर ग, व्याळी गावात भरलंय पंढरपूर ग. संतोष नानाला पडलंय सपन, बाळू मामा बघा आले व्याळी गावात. संतोष नानाला पडलंय सपन, बाळू मामा आले व्याळी गावात. आदमापुरी कशाला जाऊ मी दूर ग, आदमापुरी कशाला जाऊ मी दूर ग, व्याळी गावात भरलंय पंढरपूर ग. आदमापुरी कशाला जाऊ मी दूर ग, व्याळी गावात भरलंय पंढरपूर ग. आमुष्याच्या रात्री झाली कमाल, बाळू मामा बघा देत्यात भंडार. आदमापुरी कशाला जाऊ मी दूर ग, व्याळी गावात भरलंय पंढरपूर ग. आदमापुरी कशाला जाऊ मी दूर ग, व्याळी गावात भरलंय पंढरपूर ग.